आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात तिसऱ्यांदा शपथ घेतल्याबद्दल देशातील रिपब्लिकन परिवारामध्ये उत्साहाचे वातावरण. माननीय संजय कांबळे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशामध्ये एन डी एचे सरकार बहुमताने विजयी झालेले आहे. माननीय नरेंद्र मोदीजी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्ष हा गेली दोन टर्ममध्ये नामदार रामदासजी आठवले साहेब केंद्रीय मंत्री आहेत. आज तिसऱ्यांदा पुन्हा एकदा रामदासजी आठवले साहेब यांनी केंद्रीय मंत्री म्हणून शपथ घेतली. म्हणून देशातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते तसेच रिपब्लिकन परिवारामध्ये आनंदाचे तसेच उत्साहाचे वातावरण आहे. म्हणून आज Republican Party of India Athawale Jat Sangli जिल्ह्याच्या वतीने नामदार रामदासजी आठवले साहेब हे मंत्रिपदाची शपथ घेताच ढोल ताशाच्या गजरात आठवले साहेब यांच्या घोषणा देत साखरपेढे वाटप करीत रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संजय कांबळे यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी तालुका अध्यक्ष संजय पाटील, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण कांबळे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष विकास काम साबळे, विनोद कांबळे, कार्याध्यक्ष युवा गाडी तालुका अध्यक्ष सुभाष कांबळे, युवा आघाडी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तालुका हुचगोंड ज्ञानेश्वर सकपाळ, माया आदाडे, गणेश साळे, बालाजी बल्लारी सह रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं रामदास आठवले सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूं कि जो विषय संघ के राज्य मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को सबके सिवाय अब की ऐसे राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
ठीक है, बधाई, बहुत।
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.